स्वर्गीय सौ साधनाताई मधुकर जाधव, स्वर्गीय सौ सिंधुताई नामदेव थोरात, स्वर्गीय इंदुबाई पांडुरंग शिंदे यांच्या स्मृतीस उजाळा देण्यासाठी श्री स्वामी समर्थ परिपूर्ण निसर्गोपचार डॉक्टर श्रीराम दिगंबर कुलकर्णी यांच्या सहकार्याने सर्व व्याधींवर निसर्गोपचार महाशिबीर घेण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मधुकर शेठ जाधव व नंदू शेठ जाधव व तसेच निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना नंदू शेठ जाधव यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
आज आषाढी एकादश हे औचित्य साधून आमचे बंधू नगरसेवक मधुकर शेठ जाधव आणि जाधव संकुल परिवाराच्या वतीने आमच्या भगिनी स्वर्गीय इंदुताई शिंदे आणि आमच्या वहिनी साधनाताई जाधव व सिंधुताई थोरात यांच्या आत्म्याला उजाळा देण्यासाठी या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिराचं नाव म्हणजे निसर्ग उपचार केंद्र आणि या माध्यमातून अनेक आजारावर डॉक्टर कुलकर्णी हे चांगल्या प्रकारे औषधोपचार आणि मार्गदर्शन करत असतात. त्यांनी आत्तापर्यंत मला वाटतं 50 लाख लोकांना या निसर्ग उपचार केंद्राचा सगळ्या नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. अनेक ठिकाणी केंद्रामध्ये जाऊन, मंदिरामध्ये जाऊन ते शिबिरं घेत असतात आणि या शिबिरामुळे ज्या ज्या काही जुनाट आजार असतात त्यांना या शिबिरामुळे त्याचा नक्कीच फायदा होतो. आणि या ठिकाणी अनेक आमच्या या कामगार वस्ती असल्यामुळे एक गरिबांना, नागरिकांना एक चांगला उपचार भेटावा यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. अनेकांनी ह्या शिबिरामध्ये सहभाग घेऊन आपल्या आजार कमी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यांना नक्कीच या आजारातून मुक्त होतील अशी शुभेच्छा. धन्यवाद.
काय नेमकं काय उपचार चालू आहे तो काय?
हे डोळ्याचा ड्रॉप आहे. माझ्या डोळ्याचं लिक्विड आम्ही टाकतो डोळ्यामध्ये प्रत्येकाच्या. नैसर्गिक वनस्पतीचा वापर करून आम्ही हे औषध बनवलेलं आहे, जेणेकरून की 12 वनस्पतीचा अर्क आहे, त्या अर्कापासून हे औषध बनवलेलं आहे आणि प्रत्येकाच्या डोळ्यात टाकतो. डोळ्याची जी आजार आहेत, डोळ्याला चिकट पाणी होणे, मोतीबिंदूची सुरुवात असेल, पडदा आलेला असेल, डोळ्यातून डोळे लाल होणे, मांस आला असेल डोळ्यावर, हे सर्व आजार कमी होऊन जातात. आणि जवळचं दिसत नसेल, लांबचं दिसत नसेल तर दिसायला चालू होतं सांगायचं म्हणजे. आणि हे पूर्ण हर्बल आहे, कुठल्याही प्रकारचा याला साईड इफेक्ट नाही सांगायचं म्हणजे. असे बरेच लोकांना मी जवळजवळ आज 5 लाख लोकांना मी ड्रॉप टाकला असेल आतापर्यंत सांगायचं. आणि कुलकर्णी जे आहेत यांच्यासोबत मी सारखा असतो. मधमाशीच्या डंकामुळं 400 आजार दुरुस्त होतात, ते पण आम्ही काम करतो सांगायचं. ओके.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.